कोरेगावमध्ये उसाने भरलेली बैलगाडी आणि इनोव्हाचा भीषण अपघात. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी कोरेगावमधून आहे. सध्या कारखाने चालू असून बैलगाडीने कारखान्याला ऊस वाहतूक केली जात आहे. पण ही ऊस वाहतूक होत असताना पुढून कसल्याही प्रकारची लाईट व चकाकणारे दिशादर्शक नसते व वाहन चालक आणि वाहने सावकाश चालवावी. हा अपघात कोरेगाव सातारा हायवेवरती झाला असून यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही, पण सुदैवाने चालकाचे, वाहकाचे आणि बैलजोडीचे हे प्राण वाचले. पण यामध्ये नुकसान दोन्ही वाहनांचं झालं असून जीवावर बेतणारा प्रसंग टळला आहे. माणदेश न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल खरात.
आज आपण पाहताय माणदेश न्यूज. आपण आहे सातारा कोरेगाव रोडवरती. कोरेगावच्या पुलाच्या पुढे एक प्रकारचा अपघात झालेला आहे. ऊसाची भरलेली ट्रॉली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि याच माध्यमातून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की माल वाहतूक करत असताना कारखान्याला जात असलेली ऊसाचे ट्रॉली, मला वाटतं ही बैलगाडीची असावी आणि ओव्हरटेक करताना हा अपघात झालेला शक्यता दर्शवण्यात येत आहे. ह्या प्रकारे कोणतीही जीवितहानी न होता भरपूर नुकसान झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपल्या इथं पाहायला मिळत आहे, सध्यासाठी लोक जमलेले आहेत. टोचनही आलेलं आहे गाडी ओढून काढण्यासाठी आणि ही ओढून काढत असताना पाहतोय आपण न दिसण्याचा इनोव्हा गाडी आहे. पाहत आहोत आपण, एक प्रकारचा हा अपघात आहे. आता ऊस वाहतूक होत आहे आणि ऊस वाहतूक होत असताना ड्रायव्हरनी, चालकांनी, वाहकांनी लक्ष देण्याची खूप गरज आहे. इथं पाहत आहे आपण, ही गाडी आहे. गाडीचं किती प्रकारचे नुकसान झालेलं आहे बघू शकता. गाडी नंबर MH 15 BX 1241. धन्यवाद. आपण नवनवीन दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.